SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो नमस्कार, SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. साईबाबा व लालबागचा राजाचे आशीर्वाद घेऊन प्रचारास शिवसेना शिंदे गटाची प्रभाग 11मधून आजची सुरुवात. सविस्तर वृत्त असे, नाशिक महानगरपालिका शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक पदासाठी प्रभाग 11मधील अधिकृत उमेदवार श्री योगेश गांगुर्डे, सौ संगीता मांडवे, सीमा निगळ, धीरजभाऊ शेळके आज रोजी शिवसेना पक्षाचे या अधिकृत उमेदवारांनी सातपूर कॉलनी येथील साईबाबा मंदिर तसेच सातपूर कॉलनी लालबागचा राजा गणेश मंदिर येथे दर्शन घेऊन प्रचारपत्रक वाटपाला सुरुवात केली. तसेच प्रभागात घरोघरी जाऊन प्रचारपत्रक वाटप केले. तसेच नागरिकांचा मतदार राजाला या सर्व उमेदवारांना चांगलाच पाठिंबा मिळत असल्याचे दिसून आले. चारही उमेदवारांनी प्रभागामध्ये चालू असलेल्या प्रचाराबाबत बोलताना अधिक माहिती दिली आणि मनोगत व्यक्त केले.
सर्वांना नमस्कार. मी प्रभाग क्रमांक 11मधून योगेश गांगुर्डे, तसेच आमचे अमधून योगेश गांगुर्डे, तसेच ब मधून सुनीताताई मांडवे, क मधून आमच्या सीमाताई निगळ व ड मधून आमचे धीरज भाऊ शेळके. आज प्रभाग 11मध्ये प्रचाराचा प्रारंभ आम्ही सुरू केला आहे. तर आजचा प्रबुद्ध नगर असेल, महादेव नगर असेल, कामगार संतोषी माता नगर असेल, ते संपूर्ण पूर्ण करून घर टू घर भेट देऊन आज सातपूर कॉलनीमध्ये श्री गणेशाचं दर्शन घेऊन आम्ही सातपूर कॉलनीमधून प्रचार सुरू करत आहे. वाढता प्रतिसाद व माजी नगरसेविका आमच्या सीमाताई यांनी प्रभाग 11मध्ये कुठल्याही उमेदवारांनी काम न करता सीमाताईंनी एकट्यांनी चांगलं काम केलेलं आहे. त्याचा वाढता प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आमची निवडणूक आता ही जनशक्ती आमच्यासोबत आहे, धनशक्तीच्या विरुद्ध आज आता निवडणूक सुरुवात झालेली आहे आमची. तरी मी सर्व जनतेला चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्व जनतेने आमच्यासोबत आता जो प्रतिसाद मिळतोय तो 15 तारखेपर्यंत तसंच राहावं अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आज गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आज अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने आज मोठा आम्ही सातपूर येथील प्रभाग 11 मधील साईबाबा मंदिरापासून दक्षिणमुखी इथून सुरुवात केलेली आहे परत प्रचारासाठी आणि आमची दुसरी फेरी आहे. तर सगळ्या प्रभागातील नागरिकांना हीच विनंती करेल की आपल्या एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्यासाठी जो महिलांसाठी जसं भाऊंनी सांगितलं की लाडकी बहीण योजना आणल्या, अशा भरपूर योजना आणल्या आहे, आयुष्यमान कार्ड, अशा योजनेमधून आपल्याला सगळ्यांना ते घराघरामध्ये आपल्या सगळ्यांची काळजी घेणारे साहेब आमचे आहे. त्यामुळे आपण सगळ्या महिलांनी आणि आपण सगळ्यांनी धनुष्यबाणाला मतदान करा आणि आम्ही चारही जणांना निवडून द्या, जेणेकरून आपला प्रभाग सुखी राहील, समृद्ध राहील आणि शांतता राहील, याची सगळ्यांनी काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणपती.
प्रभागामध्ये प्रचाराला आरंभ झाला आहे. आतापर्यंत प्रबुद्धनगर, महादेवनगर, संतोषी मातानगर, सातपूर कॉलनीमध्ये आज सुरुवात केली. यावेळी बोलताना उमेदवारांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मांडवे प्रभाग क्रमांक 11मधून उमेदवारी करणार आहे. लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ एकनाथरावजी शिंदे यांच्या सानिध्यातून आम्ही काम करणार आहे. सगळ्या माता बहिणी मला सपोर्ट करते आणि मी त्याचा संधीचा फायदा करून मी सगळ्यांना सपोर्ट करीन, सगळ्यांच्या इच्छा मी पूर्ण करीन. आणि आमच्या पॅनलमध्ये धीरजभाऊ शेळके, मी स्वतः संगीता रामदास मांडवे, सीमाताई निगळ, धीरजभाऊ शेळके असा आमचा पॅनल आहे. आमच्या पॅनलची निशाणी धनुष्यबाण आहे. धनुष्यबाणाच्या चिन्हावर बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजय करा, विजय करा, विजय करा. जय महाराष्ट्र.
नागरिकांना काही आवाहन करणार मतदारांना का आपण काही?
बद्दल म्हणजे आम्ही त्यांच्या सगळ्या इच्छा घराघरात जाऊन आम्ही सगळ्या त्यांच्या इच्छा पूर्ण करू. आमच्या पॅनलचे सगळे आम्ही चारही उमेदवार आम्ही तटस्थ उभे राहू त्यांच्या मागे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, ठीक.
येत्या 15 तारखेला सर्व मतदार राजांनी यावेळी मतदान करण्याचे आवाहन उमेदवारामार्फत करण्यात आले. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.